धुळे शहराचे विकासाचे व्हिजन असलेले विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शहा यांनी द्वेषाचे राजकारण न करता केवळ विकासाचे ध्येय मनाशी बाळगले आहे. या दृष्टीने त्यांनी आपल्या आमदार स्थानिक निधीतून विकास कामांचा सपाटा लावला आहे. मग शहराच्या सौंदर्यात भर टाकणारे गार्डन असो की चौकांचे सुशोभीकरण असो, शहरातील वर्दळीचे प्रमुख रस्ते असो की पाण्याचा प्रश्न असो, असे कितीतरी प्रश्न त्यांनी आमदार निधीतून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रयत्न नव्हे तर त्यांनी ते विकास कामे करून दाखवली आहे. राजकारण आणि कामाच्या व्यापातून त्यांना थोडासा जरी वेळ मिळाला तरी ते आपले बुलेट या दुचाकी वाहनावर बसून शहरात फेरफटका मारतात. हा फेरफटका मारीत असताना ज्या भागात विकास कामांची कमतरता आहे, तसेच जनतेचे नेमके प्रश्न काय आहेत हे ते जाणून घेतात आणि ते प्रश्न ती विकास कामे सोडवण्याचा प्रयत्न नव्हे तर ती विकास कामे पूर्ण करतात अशी त्यांची ख्याती आहे. अशाच प्रकारे ते आपल्या बुलेट या दुचाकी वाहनावरून शहरात फेरफटका मारीत असताना कमलाबाई शाळेच्या चौकात येऊन थांबले. त्या ठिकाणी शाळा सुटलेली होती आणि शाळा सुटलेली असताना विद्यार्थ्यांची रस्ता क्रॉस करताना खूप धडपड होत होती. यामुळे एखादी मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही असे त्यांच्या लक्षात आले आणि त्यांच्या कल्पनेतून त्यांनी या ठिकाणी पादचारी सेतू बांधण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीने त्यांनी या पादचारी सेतूसाठी आपल्या स्थानिक आमदार निधीतून सुरुवातीला 64 लक्ष रुपये मंजूर केलेत आणि नगरपालिकेच्या माध्यमातून हा पादचारी पूल उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र हे 64 लक्ष निधी अपूर्ण पडतोय म्हणून त्यांनी पुन्हा आपल्या आमदार निधीतून 25 लक्षाचा रकमे एवढा निधी पुन्हा मंजूर केला. असा एकूण 84 लक्ष रुपये रकमेतून हा पादचारी सेतू पूर्ण करण्यात आलेला आहे आणि अशा या सेतूचे आज आमदार डॉक्टर फारुख शहा यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या सेतूचा लोकार्पण सोहळा आज सकाळी पार पडला. यावेळी ते या सेतूबद्दल काय म्हणाले ते आता आपण पुढे पाहूया.
साक्री रोड आहे, ह्या रस्त्याची खूप दुरवस्था झालेली होती. त्यासाठी मी पहिल्या टप्प्यात गुरुशिष्य स्मारकापासून ते बापना ब्रिजपर्यंत 6.5 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचा डांबरीकरण, नूतनीकरण आणि रुंदीकरण केला. सेकंड फेजमध्ये मोतीनाला पुलापासून तर थेट हायवेपर्यंतचा दुसरा टप्पा आम्ही 8 करोड रुपये खर्च करून त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण केला. नंतर माझ्या अशा लक्षात आला की हा जे बाफना ब्रिज आहे, मोतीनाला वरचा जे पूल आहे तो खूप अरुंद आहे आणि त्यासाठी त्याचं रुंदीकरण व्हावा त्यासाठी मी 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि त्याचे दोन्ही बाजू आम्ही 5-5 मीटर त्याच्या रुंदीकरण करणार आहोत. मॅडम, मी दररोज मोटरसायकलने शहराच्या कानाकोपऱ्यात फिरतो आणि बघतो की कुठे काय समस्या आहे आणि कुठे आपल्याला काय करायचं आहे, काय करावं लागेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एका वेळा आम्ही दुपारच्या वेळेस ह्या चौकात उभा होतो आणि मी बघितला की जेव्हा शाळा सुटली 11:45 ते 12च्या दरम्यान मी 15 मिनिटं इथे थांबून बघितला आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आला की इथे आपण एक सेतू उभारू, एक पदचारी पूल उभारू, कारण इथले जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे त्यांना हा रोड क्रॉस करण्यासाठी खूप मेहनत आणि कसरत घ्यावी लागत होती. आणि इथले जे पोलीस कर्मचारी होते ट्रॅफिकचे, त्यांनी पण मला सांगितलं आणि मला विनंती केली की इथे एक जर पदचारी पूल झाला तर बरं होईल. मी त्यावेळेस इंजिनियरला बोलावून आणि महानगरपालिकेचे जे सर्वेअर आहे त्यांना बोलावून एक एस्टिमेट तयार केला आणि यासाठी पहिले मी 64 लाख रुपये माझ्या स्थानिक विकास निधीतून मंजूर करून दिलेले होते, पण ती रक्कम पण कमी पडत होती. नंतर आम्ही 25 लाख रुपये आणखी टाकून अशा 86 लाख रुपये खर्च करून हा पूल आम्ही उभारलेला आहे. आणि आता मी आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या काही जे काही समस्या असेल, आता आमच्या मॅडमांनी काही समस्या मला सांगितल्या, आपले जे काही समस्या आहे आपण एक लेखी स्वरूपात मला द्या, ते पण पूर्णपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करीन अशा आपल्याला ग्वाही देतो. आणि